बाप गेला तर सोडायचं नाही.
आता आज आपण यांना जे प्रश्न विचारतोय त्याचे उत्तर आहेत त्यांच्याकडे?
मग तेच म्हणतो ना.
आपल्याला 72 तासाचा नियम आहे, तर कंपनीला किती तासाचा नियम आहे किंवा शेतकरी पात्र आहे किंवा अपात्र आहे ते सांगण्याचं.
नाही, ते गेल्या मिटिंगला सांगितलं ना, 7 दिवसात. त्यांनी गेल्या मिटिंगलाच कबूल केलं ना, 7 दिवसात आम्ही तुम्हाला कळवावं लागतं.
मग तेच सांगलं ना, त्याचे उत्तर नाहीत त्यांच्याकडे.
आता मला अजून मेसेज आला नाही गेल्या महिन्यातला.
मग तेच आपण
7 दिवसाचं कोणतं
ते पकडायचं आता विषय,
तुम्ही कंपनीला
7 दिवसात तुम्हाला ते पत्र दिलं होतं त्याच्याबद्दल होतं ते.
तोच विषय धरायचा आता.
पत्र दिलं होतं ना तुम्ही तालुका.
हा, पत्राचं नाही. क्लेम केल्यानंतर जसं आम्ही विचारलो की तुम्ही आम्हाला शेतकऱ्याला बंधन देता 72 तासामध्ये कंप्लेंट दिली पाहिजे, तसं तुम्ही सर्वे केल्यानंतर शेतकरी पात्र आहे का अपात्र हे त्यांना मेसेज गेले पाहिजे तुमच्याकडून.
हां.
ते गेल्या मिटिंगला तुम्ही सांगितलेलं होतं.
कोणी सांगितलं?
तुमच्याच मिटिंग सहकार्याने सांगितलं होतं 7 दिवसाचा कालावधी, ते खुशाल सर होते की.
नाही नाही, ते 7 दिवसाचं काय होतं माहिती आहे का?
पंचनामे करायचा, पंचनामे करायचा 7 दिवसाचा कालावधी.
नाही नाही, तसं नाही. तुम्ही PO साहेबांनी एखादं लेटर दिलं कंपनीकडे किंवा हे ग्रीव्हन्स असा असा आला आहे आणि ते 7 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला उत्तर देणार ते शेतकऱ्याचं आहे की बाबा काय उत्तर आहे ते.
हम्म. हम्म. हम्म.
शेतकऱ्याचा एखादा ग्रीव्हन्स असेल त्याच्यावरती उत्तर देण्यासाठी 7 दिवसाचा टाईम आहे.
हम्म.
ते सर्वेसाठी नाही आहे, त्यासाठी नाही काय, त्यासाठी काय नाही, त्यासाठी
अच्छा, म्हणजे शेतकरी पात्र आहे का अपात्र हे त्याला पुढच्या वर्षीच कळणार. मग त्याला कधी कळणार मी पात्र आहे का नाही विम्याला?
तसं काय नाही.
कसं काय काय नाही, हे तुमचं असं उत्तर आहे.
अहो तसं कसं नसतंय. हे बघा,
सर्वेसाठी पात्र अपात्र
72ला आपणाला आहे,
हा, ह्यांना काही नाही,
कसं
त्यांना काही नाही.
ह्यांना 72 महिन्याला आहे.
मग हीच आपणाला ह्यांना ही द्यायचं.
मग ह्यांचे नियम बदलायला पाहिजे आपण पहिलं.
हा,
तुम्ही
सगळे नियम शेतकऱ्याला आहे.
हा हा,
काय करा, तुम्हाला माहिती नसेल सरळ सांगा किंवा आम्हाला तो नियम माहिती नाही, आम्ही चौकशी करू, विषय
त्यांना नाही. तिला काहीच नाही.
ठीक आहे, ते पुढच्या मीटिंगला तुम्हाला सांगतो ती माहिती.
संपला.
नाही नाही, मिटिंग होणार नाही पुढच्या वेळेस.
नाही, मीटिंग नाही होणार आता.
हा, मीटिंग होणार नाही.
आता काही नाही, तुम्ही सरळ सरळ आम्हाला लेखी पत्र देऊन टाका.
मीटिंग बसून.
तुम्हाला एकच म्हणणं आहे माझं.
आम्हाला 72 तास आहे टाइम शेतकऱ्याला, तसं तुम्हाला किती टाइम आहे?
हा,
तुम्हाला ते
तुम
अरे ते इलिजिबल not eligible आम्ही ठरवत नाही तिथे खाली, आमचं
12 दिवसाच्या आता नंतर त्याला मेसेज केला पाहिजे ना.
हो का, हो का, हो का, हो साहेब, हो का, इकडं बघा.
काम ते नाही. हा.
सगळे विषय संपले. त्यांना पंचनाम्याच्या प्रती पाहिजे होत्या. तुम्ही द्यायचं असलं तर लगेच देऊन टाका, नाही तर तिकडे साहेबाकडे तुमचं जे आहे म्हणणं ते लेखी देऊन टाका.
हा, त्याला ते लेटर काढून
याच्यात आता मिटिंग नाही, काही नाही.
लेखी देऊन टाका.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगा, तुमच्या याच्यामुळं
ते उद्यापर्यंत.
हा,
हो, उद्या
शासनाला कायदा सुव्यवस्था याच्यामध्ये तुम्ही अडचणी आणू
अहो तालुका
सूर्यवंशी
नका.
तालुका बुचकळ्यात आहे.
उद्यापर्यंत एक पत्र देऊन टाका तुम्ही.
हा हा.
हा,
हा, तसं ह्याच्यात बी नमूद केलंय आपण प्रोसिडिंगला. आता तुम्हाला काय आम्ही पत्र वगैरे देणार नाही ह्याचं. तुमचा जे विषय आहे पंचनाम्याच्या प्रती देता येते किंवा नाही, त्याचा त्या GR चा संदर्भ टाकून एक आम्हाला पत्र देऊन टाका तुम्ही उद्यापर्यंत. हा.
आता पुन्हा मीटिंग नाही.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.